माजी उपनगराध्यक्ष योगेश बागुल यांच्या पुढाकाराने तीनशे पन्नास महिला भक्तांची श्री सप्तशृंगी रेणुकामाता दर्शन यात्रा झाली सफल. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष योगेश बागुल यांच्या पुढाकाराने प्रभाग क्रमांक सहामधील जवळपास तीनशे पन्नास महिला भक्तांसाठी श्री सप्तशृंगी वणीगड व श्री रेणुकामाता चांदवड दर्शन यात्रा आयोजित करण्यात आली होती. अवघ्या एकशे एक रुपये नाममात्र शुल्कात ना नफा ना तोटा या तत्वावर आयोजित ही यात्रा यशस्वी पार पडली. बुधवार दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे सहा वाजता बाजारतळ येथून या यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. ग्रामदैवत लक्ष्मीआई देवीची आरती संजीवनी स्वयंसहायता महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ रेणुकाताई विवेक भैया कोल्हे यांच्या हस्ते झाली. यानंतर माजी नगराध्यक्षा सौ ऐश्वर्यलक्ष्मी सातभाई, माजी नगरसेविका पद्मावती बागुल, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान, विक्रमादित्य सातभाई, सौ केतकी विक्रमादित्य सातभाई, सौ कविता गोसावी, सौ संध्या भालेराव, सौ करुणा चव्हाण यांच्या उपस्थितीत वाहने पूजन करून यात्रेसाठी रवाना करण्यात आली. चांदवड येथे रेणुका मातेचे दर्शन झाल्यानंतर यात्रेत सहभागी झालेल्या सर्व महिला भक्तांसाठी अल्पोपहार, चहा नाश्ता तसेच भोजनाची उत्तम अशी व्यवस्था करण्यात आली होती. यात्रेदरम्यान महिलांनी श्री सप्तशृंगी देवी व रेणुका मातेचे दर्शन घेऊन समाधान व्यक्त केले. अनेक महिला भक्तांनी या उपक्रमाबद्दल आनंद व्यक्त करत अगदी कमी शुल्कात सुरक्षित व उत्तम सोयी सुविधांसह दर्शन घडवून आणल्याबद्दल माजी उपनगराध्यक्ष योगेश बागुल यांचे आभार मानत आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहे.
धनगर गल्ली इथून आलेलो आहे ट्रिपला. योगेश भाऊंनी आमची खूप सेवा केली, आम्हाला कसलाही त्रास झाला नाही. त्यांच्या जेवणाची व्यवस्था, चहाची व्यवस्था खूप छान केली, सहकार्य केलं. कोणी आलं गेलं आम्हाला खूप त्यांनी सांभाळून आणलं. त्यांच्या सहकार्याने बी आम्हाला साथ दिली, पाण्याची व्यवस्था केली. एवढं खूप खूप धन्यवाद त्यांच्यावाला. आम्ही आभार करतो. त्यांनी पुढच्या वर्षी बी आम्हाला अशी ट्रिप काढा, आम्ही यायला तयार त्यांच्या संग. धन्यवाद. योग
संध्या भालेराव बोलते मी. आज जी आमची ट्रिप निघाली सकाळी सकाळी आम्हाला आल्यापासून जी आमची सोय व्यवस्थित सगळ्यांची ठेवली, कोण आलं कोण नाही गेली सगळ्यांची चौकशी केली आणि एक जरी मेंबर आला तरी त्यांची सहकार्यांनी पण जी साथ दिली सगळ्यांनी बायकांना, त्याचं आम्हाला कौतुक वाटतं. आणि हे एवढं पहिलं वर्ष आहे तरी इतकी छान ट्रिप झाली की पुढच्या वर्षीसुद्धा सगळ्या बायका यायला तयार आहे. त्यामुळे आम्ही त्यांचे खूप आभारी आहे आणि अशीच त्यांना देव बुद्धी देव ही साईबाबाच्यांनी प्रार्थना.
आज जी ट्रिप काढली ना, त्याच्यात आमच्या महिलांना सगळी सोय, सगळी ठेप राहिली, दर्शन व्यवस्थित झाले दोघीकडचे आणि सगळ्या महिलांनी भरपूर आनंद लुटला या ट्रिपचा.
या ट्रिपचा खूप आनंद झालेला आहे. याच्यात सुख म्हणजे त्यांनी आम्हाला भरपूर सुवि- सुविधा उपलब्ध करून दिल्या आणि अं, म्हणजे बा महिलांनी खूप म्हणजे एन्जॉय खूप केलेला याच्यामध्ये.
दर्शन व्यवस्थित
आणि दर्शन व्यवस्थित झालं, कसलीच काहीच अडचण नाही आलेली महिलांना, कोणाला काहीच त्रास नाही झालेला. आणि यांनी अं, हा, अल्प दरामध्ये एकशे एक रुपयामध्ये यांनी खूप छान दर्शन आम्हाला म्हणजे खूप भरून आणला त्याचा दर्शनाचा लाभ भर- भरून दिला.
मी संगीता दर्पे. मी या ट्रीपमध्ये आले आणि या ट्रीपमध्ये मला खूप छान वाटलं. सगळी सोय केली, छान दर्शनाची सोय केली, खाण्याची सोय केली आणि अस्मरणीय असा क्षण आहे हा. खूप छान वाटलं आम्हाला ह्या ट्रीपमध्ये येऊन.
आज योगेश भाऊंनी जी ट्रिप काढली एकदम व्यवस्थित झाली. अं, नियोजन पण खूप छान होते सगळीकडे. अ, अगोदर अ, हे चांदवडच्या नंतर जेवणाचं वगैरे प्रोग्राम, फराळाचं वगैरे होतं. त्याच्यानंतर अ, म- मध्ये स्नॅक्स वगैरे पण होतं. पाण्याची पण चांगली सोय होती आणि दर्शन वगैरे पण खूप छान झाले. एकदम व्यवस्थित नियोजन वगैरे होतं. अ, खूप छान दर्शन वगैरे झाले आमचे.
ही अं, पहिली जी ट्रिप झालेली आहे तिसऱ्या माळीची, योगेश भाऊंनी जी अरेंज केली, त्याला एका शब्दात मी एवढं सांगेल की योगेश भाऊंनी शिवधनुष्य लीलया पेललेलं आहे. एवढ्या सहा बस एकदम परफेक्ट मॅनेजमेंटनी नेणं, सगळ्यांना व्यवस्थित सुखरूप प्रवास प्रवास करून, दर्शन करून, त्यांचं गरमागरम फराळ करून त्यांना परत परतीच्या वाटेवर चहा पाजणं, हे जे फक्त आणि फक्त शंभरच्या नोटेत केलेलं आहे, त्याचं जे श्रेय आहे ते सगळं योगेश भाऊंना आहे. जी आम्ही पर शिदोरी आणलेली आहे देवीकडनं मागून, त्याचे सगळे आशीर्वाद योगेश भाऊंना आहे. त्यांना आयुष्यामध्ये भरभराटीचं आयुष्य जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की प्रत्येक प्रत्येक गाडीमध्ये पाण्याच्या बॉटल्स होत्या, नाश्त्याची सोय होती. परतीच्या प्रवासात जेव्हा लक्षात आलं की जेवण कॅन्सल झालंय, तेव्हा त्याचं सुद्धा त्यांनी इलेव्हन्थ आवरला जी अरेंजमेंट केली ती एकदम म्हणजे अं, वाखाणण्याजोगी होती, एकदम प्रेसवरती होतं ती गोष्ट. त्याच्यामुळे मी योगेश भाऊंचे आणि त्याच्यासोबत ज्यांनी ज्या मंडळाच्या भाऊंनी सगळ्यांनी काम केलंय त्यांचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
ट्रिप एकदम छान झाली. सगळी व्यवस्था चांगली व्यवस्थित केली त्यांनी. आम्हाला व्यवस्थित नेलं, व्यवस्थित आणलं. कोणत्याच गोष्टीची अडचण पडून दिली नाही. दर्शन पण व्यवस्थित झाले. बाकी काही नाही. सगळं हां, नेलं. अशी ट्रिप परत परत काढत राहणे एवढंच सांगते तुम्हाला.
यात्रेचे आयोजक माजी उपनगराध्यक्ष योगेश बागुल यांनी सांगितले की, नवरात्र उत्सवात महिला भक्तांना भाविकतेने दर्शन घडावे हा मुख्य उद्देश होता. सामाजिक बांधिलकी म्हणून हा उपक्रम राबवला असून पुढेही असे उपक्रम सुरू राहतील.